नमस्कार मित्रांनो, खरं तर हा आजचा व्हिडिओ हा फार मी उद्विग्न मनाने करतोय. मी आहे आपल्या Panchvati फार्ममध्ये आणि मी आहे सीताफळाच्या बागेमध्ये. ही माझ्या बागाची बाग दिसती ना, ह्या बागेला वर्षभर जपलंय मी. उन्हामध्ये, पावसामध्ये, थंडीमध्ये हे वाढ वाढताना बहरताना बघितलंय मी. ह्याला काय काय नाही दिलं, पाणी दिलंय, शेणखत टाकलंय, वेळच्या वेळेला वेगवेगळे रोगांवर औषध फवारणी केली आहे, सगळं दिलंय आणि आज असा माल झालेला आहे. हा तर माल दिवाळीच्या अगोदरच झालेला होता आणि ज्यावेळेस आज याला विकायची वेळ आलेली ना, तर मार्केटमध्ये याला भाव नाही आहे. आज जर व्यापाऱ्याला फोन केला तर ते म्हणतात पुढं डिलिव्हरीच नाही आहे, विकायला चान्सच नाही आहे, मालाला भावच नाही आहे. भरपूर व्यापाऱ्यांना कॉल केले पण व्यापारी फोन करून फक्त एकच सांगताय, भाव नाही आहे. मार्केटमध्ये वेगवेगळ्या कॉल केले पण सगळे मार्केटमध्ये एकच चर्चा आहे, भाव नाही आहे. जर इतक्या कमी भावामध्ये हे जर माल द्यायचा असेल तर काय करायचं? जेव्हा शेतकऱ्याच्या एखाद्या पिकाला भाव मिळत नाही तेव्हा त्याच्या स्वप्नांना देखील भाव मिळत नाही, त्याच्या चस कष्टाचं चीज होत नाही. अशी परिस्थिती आज ह्या सीताफळ बागायतदार जे लोक आहेत ना त्यांच्यावरती आलेली आहे. पण असो, मी पण हाडाचा शेतकरी आहे, मी पण काही साधा नाही, मी हिंमत हारणार नाही आणि मी परत पुन्हा लढणार. आता याच्यासाठी भाव मिळण्यासाठी तुमच्याकडं जर काही व्यापारी असतील किंवा याच्यावरती प्रोसेसिंग करणारे कुठले युनिट असतील, त्याचे तुमच्याकडे काही संपर्क असतील किंवा हा बाग कुणी विकत घेऊ शकत असेल तर नक्की आणि नक्की संपर्क करा. कारण की पूर्ण दीड एकराचा आणि साडेपाचशे सीताफळ झाडांचा एक नंबर क्वालिटीचा माल आज भावाविना झाडावरच सडून चालला आहे. सडलेल्या सीताफळांसोबतच शेतकऱ्याच्या स्वप्नाचा सुद्धा चुराडा झाला आहे.